सर नमस्ते.
नमस्ते.
सर आपलं नाव सांगा ना.
तुकाराम जगन्नाथ ठोंबरे, बोरी.
गाव? सर आपण हे आपल्या ऊसाच्या क्षेत्रामध्ये उभा आहे, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर.
कोणती व्हरायटी आहे सर ऊसाची?
शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस. सर आपण किती वर्षापासून ऊस आहे आपला तरी?
ऊस पहिल्यापासूनच होता,
तरी अंदाज किती वर्ष झाले?
मला कळत असं ऊसच आहे.
म्हणजे जसं आपल्याला कळतंय तसं ऊस आहे.
हां
मग आपल्या ऊस ह्या वर्षी तुम्ही बदल केला, आपण आता हा खोडवा आहे, बरोबर का ना?
हम्म, हो बरोबर.
हा खोडवा किती महिन्याचा आहे?
हे तीन महिन्याचा
तीन महिन्याचा खोडवा आहे. तुम्हाला वाटतंय का तीन महिन्याचा खोडवा आहे?
वाटतंय का म्हणजे आहेच की.
<laughs>
<laughs> हां
समोर समोर आहे.
ह्याच्या अगोदर तुम्हाला केमिकल वापरत होते, बरोबर का नाही?
हो हो पूर्ण पूर्ण.
हां, केमिकलमध्ये आणि सॉइल चार्जरचे जेव्हा कृषी अमृत वगैरे वापरायला लागले, आर एन पी एच वगैरे, तुम्हाला काय बदल जाणवला
हो, जबरदस्त बदल आहे ना.
तुमचा?
टोटल ॲव्हरेजमध्ये फरक फरक पडला आहे भरपूर.
हां,
ह्या क्षेत्रात मला पन्नासच्या पुढे ॲव्हरेज कधी बसत नव्हतं, कधीच नाही बसलं.
कधीच? हां
पण आता दोन गेल्या वर्षी जे ऊस गेला त्याला मी पूर्णपणे सगळं हेच वापरले, आपलं सॉईल चार्जर वापरले.
हां हां
केमिकलचं एक एक दाणा पण टाकलेलं नाही.
हां.
आणि ह्या वर्षी ॲव्हरेज मला चौऱ्याऐंशी बसले, चौऱ्याऐंशी बसले.
ह्या वर्षी चौऱ्याऐंशी बसले. लोक विश्वास ठेवतील का आपल्या बोरी गावातले <laughs> की एवढ्या बाबा केमिकल ना टाकता तुम्ही उत्पन्न एवढं घेतले, बरोबर का?
नाही ठेवणार की, ठेवणारच नाहीत.
सर आज त्याची ग्रीनरी बघितली आपण पूर्ण पानाची वगैरे, तर तुम्हाला कळून येते खोडवा तुम्ही हातवर करा बरं सर.
बरोबर आहे. हां हो.
हा आता खोडवा जवळपास मार्च, एप्रिल, मे, जून, साडे तीन तीन साडे
तीन
मार्च मार्चमध्ये ऊस गेलाय ना, ऊस गेलाय.
मार्चमध्ये ऊस गेलाय, म्हणजे आता एप्रिल मे जून चालू आहे, मग तीन महिन्याचा
हां मी जून.
थोडं आहे.
खोडवा आहे.
हो हो, तीन तीनच महिन्यात पडवा
तीन महिन्याचा खोडवा तुम्हाला लागणीगत दिसतोय सर.
लागणे का.
आता ही शेजारी आपल्या लागण आहे, बरोबर का
हां
पंधरा सातशे
नाही?
पंधरा सातशे आहे ती.
लागत आहे.
हे पंधरा सातची लागण आहे, हे लागण तुम्ही बघू शकता आता. आणि आपला खोडवा लागणीगत दिसतोय
अकरा महिनेच लागत आहे ती साहेब. हे तीन महिन्याचा खोडवा किती फरक आहे?
बरोबर आहे.
आणि हे आपला खोडवा तीन महिन्याचा आहे.
तीन महिन्याचं जबरदस्त बदल आहे.
मग किती बदल जाणवतोय तुम्हाला?
तरी आणखी त्याला स्प्रे घेतलेले नाहीत, आता स्प्रे सर्व चालू करायचे.
आणि तुम्ही अजून स्प्रे राहिला क्रॉप?
एक करायचं चालू.
Okay okay okay.
हां
आणि तुम्ही पहिले सर केमिकल वा आणत होते, हां, जर केमिकल तुम्ही वापरत होते तुमचा खर्च किती होत होता केमिकलवर?
वीस. हां एकरी खर्च काय म्हणलं तर त्याचा डोस बसायचा जवळजवळ बारा तेरा हजार रुपयाला एक डोस, असे तीन डोस.
हां हां. आणि ह्याचा खर्च किती वाटतो तुम्हाला सॉईल चार्जर?
ह्याचा किती होते सात ते आठ हजार रुपये.
आणि उत्पन्न कसं वाटतंय तुम्हाला?
उत्पन्न जबरदस्तच आहे की,
रिझल्ट तुम्हाला डबल दिसून येतो.
एकदम चांगला आला. इथून पुढं शेतामध्ये केमिकल रासायनिक काय टाकायचंच नाही, फिक्सच आहे.
<laughs> एवढा तुम्हाला बदल जाणवणार.
बदल आहे.
तुम्हाला आता हे तुम्ही दोन वर्षापासून वापरताय, बरोबर का नाही?
हम्म.
तुम्हाला काय बदल जाणवतो शेतीमध्ये,
चांगला बदल आहे भरपूर.
म्हणजे ऊसामध्ये वगैरे काय जाणवतोय बदल?
जाणवतोय बदल, चांगला जाणवतो.
पेरं मोठं आहे,
हम्म.
तुम्ही आता
कांडी लांब पडली.
हम्म.
हे जर सर बेड बघितलं तुमच्या मागं वगैरे आहेत, बरोबर का ना?
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
हे आता खोडव्याचं आहे, हे पूर्ण भरून आले लगेचच, बरोबर का नाही?
हम्म.
हो बरोबर बरोबर.
कोंबारा
हो
कांडे कांड्याचं अंतर लांब पडलंय.
वगैरे चालू आहे. कांद्याचं अंतर जरी तुम्ही बघितलं सर, कुठलाही पेरा काढला
एक
तुम्ही आता आपल्या एरियातल्या कांड्या बघा सर, तुम्ही पूर्ण एवढीशे कांड्या एकदम छोटे, आणि आपला पेरा केवढा आहे पूर्ण.
हो, अगदी बरोबर आहे. इथभर लांब आहे कांडी.
हां, आणि तुम्ही ते म- म- मागे म्हणत होता, चिटबाय सांगत होते शेवटची खेप शेवटची खेप, ते काय सांगत होते तुम्ही?
हो हो हो. ऊस संपला मला उद्या शेवटची खेप भरल, पण उद्या शेवटची खेप म्हणून ते तिथून पुढे आठ दिवस तोड चालली. ते म्हणायचे ऊस कुठून निघतो आम्हालाच कळा नाही.
म्हणजे म्हणजे एक- हां,
दिसतंय रान, रान थोडं दिसतंय आणि गाड्या तर रोज भरते ते.
तीन तीन तुकडे व्हायचे ऊसाला.
<laughs>
आणि प- ते म्हणले शेवटचे म्हणून त्यांनी दुसऱ्याला सांगितलं असेल, आणि तुमच्याच रानात शेवट आहे आठ आठ दिवस गेले.
सांगितलं होतं. आठ दिवस गेले, आठ दिवस, आठ दिवस.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल सर तरी?
प्रत्येकाने एकदा एक वर्ष पूर्ण अनुभव घेऊन घ्यायला काही सुद्धा अडचण नाही, कारण त्याचा रिझल्ट तुमचं तुम्हाला कळणारच आहे.
ओके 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 sir. आणि तुम्हाला सर मार्गदर्शन कोण करतं इथं?
दादासाहेब वाघमोडे.
ओके ओके, धन्यवाद सर.